रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आज अशा प्रकारे आम्ही सर्व आलो आहोत आपल्या माऊलींच्या दर्शनासाठी. गुरुजीचं आळंदीमध्ये कीर्तन उत्कृष्ट असं कीर्तन झालं आणि त्यानंतर आम्ही आलो इंद्रायणीच्या काठावर, इंद्रायणीचं दर्शन घेतलं, माऊलींचं दर्शन घेतलं आणि आता आपल्या सर्व श्री माऊली बाल संस्कार वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांना कसं वाटतंय एकदा विचारायला नको का? कावेरी माऊली, तुम्हाला कसं वाटतंय?
मला इतकं छान वाटतंय. मी पहिल्यांदा सुद्धा गुरुजींसोबतच आळंदीला आलते आणि दुसऱ्यांदा सुद्धा मला गुरुजींमुळं संधी भेटली की आता आपल्या माऊलींचा संजीवन समाधी सोहळा आहे आणि त्याच्या आधी मी इथं आलेली आहे. मला खूप छान वाटतंय. गुरुजी, तुमचे खरंच आभार मानते.
माऊलींना निवृत्ती दादांची म्हणजे त्यांच्या गुरूंची साथ लाभल्यानंतर त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये उत्तुंग भरारी घेतली आणि आपल्या कावेरी माऊलींना आपल्या गुरूंची साथ लाभली होते, का नाही उत्तुंग भरारी घेणार? त्यानंतर चैतन्य माऊली, तुम्हाला कसं वाटतंय?
रामकृष्ण हरी. मी आज पहिल्यांदाच माझ्या गुरूंसोबत मी आळंदी या श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी आलो. मी पहिल्यांदाच म्हणजे माझ- माऊलींचीच कृपा की मी माझ्या गुरुजींसोबत पहिल्यांदाच आळंदीला आलो. मला इतकं छान वाटतंय की तुम्हाला शब्दात मी सांगू नाही शकत. रामकृष्ण हरी.
वा वा, विश्वाच्या माऊलीला भेटायला आल्यानंतर सगळ्यांनाच छान वाटतं. तर पूर्व माऊली, तुम्हाला तर विचारायलाच पाहिजे.
आता आम्ही आळंदीला आलोय, आम्हाला एक नंबर वाटलं आणि आम्ही गुरुजींच्या कीर्तनाला गेलो, कीर्तन सुद्धा इतकं मजेत झालं आणि इतकं एक नंबर झालं की त्याला शब्द नाही. इथं कीर्तन झाल्याच्या नंतर आम्ही आलो इंद्रायणीच्या काठी. इंद्रायणीच्या काठी आल्याच्या नंतर असं वाटतंय आता आंघोळ केल्याशिवाय काही परत जाऊ नको, जायला नको. पण आता रात्र आहे आणि मुलं थंडीने कुडकुडतील म्हणून आंघोळ का आम्ही नाही करत आहे. आणि गुरुजी, आम्ही तुम्हाला हीच विनंती करतो की पुन्हा एकदा आम्हाला इंद्रायणीच्या इथं आंघोळ करायचा योग मिळावा आणि परत आम्ही परत एकदा माऊलींच्या दर्शनासाठी दिवसा येणार आणि मग आंघोळ करूनच जाणार.
वा वा वा, पूर्व माऊलींना तर आंघोळ करायचीच इच्छा झाली. आता आपल्या सर्वांच्या लाडक्या, आपल्या संस्थेची आन बान शान असणाऱ्या आपल्या वैष्णवी माऊलींना कसं वाटतं विचारा?
मी तर म्हणते धन्य आजी दिन संत दर्शनाचा ना आनंद जन्मीचा शीन गेला. इतकं छान वाटलं की इंद्रायणी नदीच्या काठावरती आल्यानंतर आपल्या आईच्या घरी म्हणजे आपल्या माहेरी आल्यानंतर जेवढा आपल्या लेकीला जितका जास्त आनंद होता ना तितकाच आनंद आम्हा सर्वांना झालाय. मला पण खूप आनंद झाला.
वा वा, जणू काय एखादी लेकरू त्याच्या आईला भेटते त्याला इतका आनंद झाला, तसं आपल्या वैष्णवी माऊलींना आनंद झालाय.
हॅलो,
आता श्री माऊली, तुम्हाला कसं वाटतंय?
कृपया लक्ष द्या.
रामकृष्ण हरी.
कस्तुरबाई अण्णाराव पाटील, वय वर्षे सत्तर, हरवलेला असून
आज आत्ता मगाशी गुरुजींचं कीर्तन झालं. कीर्तन झाल्यानंतर उद्या आहे एकादशी. एकादशीच्या अगोदर आपण पाहू शकता ही आळंदी किती सजलेली आहे.
आळंदी यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे तात्काळ संपर्क साधावा किंवा जवळील पोलीस मदत केंद्र यांच्याशी संपर्क साधावा.
इथे अनेक भक्त येतात जातात, पण कुणालाच कुणाचा ठाव नसतो.
आपले नातेवाईक राजेश्वर अण्णाराव पाटील आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत.
माऊली तरी पण आपली हजेरी मांडून ठेवतात आणि मग वरती गेले आपल्याला कळतच की आपण माऊलींच्या तिथे गेलतो, असं असं माऊली ओळख करून देतात. रामकृष्ण.
वा वा श्री माऊलींना तर इतका आनंद झालाय की गुरुजींमुळे आपल्याला इथे यायला मिळालं, म्हणजे गुरु सोबत असल्यावर आपल्याला कशाची भीती. आता साईराज माऊली तुम्ही सांगा बरं.
रामकृष्ण हरी. सांगायचं म्हणलं तर मी एक वर्ष इथंच होतो पाचवीत असताना, पण मी दर रविवारचं इथे यायचो, पण त्यात काय आनंद नव्हता. आणि जेव्हा तुम्हा सर्वांसोबत आलो आणि गुरुजींसोबत आलो ना, तेव्हा खरा आनंद मला पाहायला भेटायला. कारण तेव्हा जेव्हा असायचो तेव्हा असं वाटायचं की साधच वाटायचं, पण आता आलो ना तेव्हा मला माऊलींची माऊलींनी नक्की माऊलींनी नक्की काय केलंय, माऊलींच्या कार्याचं नक्की अर्थ घ्यावा होता आणि माऊलींनी या समाजासाठी काय केले हे मला पाहायला मिळालं. आणि मी काल रात्री सुद्धा माऊलींना खूप विनंती करत होतो माझ्यासाठी या ना या ना, आणि माऊलींनीच आज मला त्यांच्या आळंदीत बोलून घेतलं आणि त्यांचं दर्शन घडवलं. तर मी माऊलींना सुद्धा हीच इच्छा मागेल की सर्व विद्या सर्व संस्थेतील विद्यार्थ्यांना लवकर कीर्तनकार घडवा, लवकर आदर्श विद्यार्थी बनवा आणि संस्था खूप उंचावर जावं, कारण त्यावर तुमचं नाव आहे आणि माऊलीने आमच्या सोबत राहावं काय, माऊलीने आमच्या पाठीशी राहावं, हीच माऊलींचरणी प्रार्थना आहे.
वा वा वा, आपल्या साई साईराज माऊलींना तर इतका आनंद झालाय की काय सांगू. पाचवी पासून अवघ्या छोटस लेकरू असताना पण आपल्या आईच्या कुशीत राहिलेलं हे लेकरू. त्यानंतर आपल्या स्वरा माऊली तुम्हाला कसं वाटतंय?
रामकृष्ण हरी. मला खूप छान वाटलं आणि इथं आल्यानंतर आपण गुरुजींचं कीर्तन ऐकलं, गुरुजींच्या कीर्तनात तेवढं मन प्रसन्न झालं आणि गुरुजींनी आपल्याला इंद्रायणी इंद्रायणी नदीच्या काठी आणलं, एवढं भारी वाटलं. मी ज्यावेळेस पालखीला आले तेव्हा मला इंद्रायणी नदी सुद्धा नीट बघता नव्हती आली, पण आज गुरुजींमुळं आमच्या भाग्य म्हणजे काय की गुरुजी आम्हाला भेटले आणि गुरुजींमुळे आम्हाला इंद्रायणी नदी बघायचा आणि आळंदीत यायचा लाभ भेटला. रामकृष्ण हरी.
पहा, गुरुजींच्या कीर्तनामध्ये स्वरा माऊलींनी त्यांचं चित्त शुद्ध केलं आणि इंद्रायणी नदीमध्ये त्यांनी त्यांचं खरं आचरण आणि त्यांचं पूर्णपणे त्यांचं आयुष्य शुद्ध केलं. त्यानंतर आपल्या शरयू माऊली तुम्हाला कसं वाटतंय?
रामकृष्ण हरी. मला खूप छान वाटतंय कारण मी पहिल्यांदा आळंदीमध्ये आलेले आहे आणि इंद्रायणी नदी मी पहिल्यांदा बघितली आणि ते ते सुद्धा आणि गुरुजींचं आज कीर्तन होतं आणि ते सुद्धा खूप छान झालं आणि गुरुजींमुळे मला इंद्रायणी नदी एव- एवढी मोठी आळंदी मला बघायला बघायला मिळाली म्हणून मी गुरुजींचे खूप खूप आभार मानते. रामकृष्ण हरी.
पहा, आपल्या शरयू माऊलींसारखेच पहिल्यांदा आपल्या गुरुजींमुळे आळंदीत आलेल्या आपल्या सौम्य माऊली तुम्हाला कसं वाटतंय?
मी खरं सांगू का, मला तर कधीच वाटलं नव्हतं की मी ना आळंदीत येईल सुद्धा. मी कधी मला कधीच वाटलं नव्हतं, पण ते मला फक्त गुरुजींमुळे संधी लावली. मला इतकं छान वाटतंय ना की गुरुजींचं कीर्तन ऐकलं. मला खरंच वाटत होतं की माझ्या मनात ना माऊली आहेत. मला इतकं सुंदर वाटत होतं ना की आता इंद्रायणीचं दर्शन झालं, इतकं सुंदर वाटलं ना की माझं सगळं मन प्रसन्न झालं आणि हे फक्त आम्हाला गुरुजींच्या मुळे संधी लाभली.
जसं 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 सावता माळींनी आपल्या हृदयामध्ये आपल्या पांडुरंगाला अडकून ठेवलं, तसं सौम्य माऊलींनी त्यांच्या हृदयामध्ये आपल्या माऊलींना ठेवलं.
कृपया लक्ष द्या. कस्तुरबाई अण्णाराव पाटील, वय वर्ष सत्तर, हरवलेला असून यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा किंवा जवळील पोलीस जवळील पोलीस मदत केंद्र यांच्याशी संपर्क साधावा.
आता ज्ञानेश्वरी माऊली, ज्यांनी ग्रंथ लिहिला माऊलींनी ज्ञानेश्वरी, अशा आपल्या ज्ञानेश्वरी माऊलींनी तर बोलायलाच काय.
रामकृष्ण हरी.
आपले नातेवाईक राजशेखर अण्णाराव पाटील हे आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत.
मी अनेकदा आळंदीला आले, आईसोबत आले, पण पहिल्यांदा गुरुजींसोबत आळंदीला आले, मन प्रफुल्लित झालं. इंद्रायणी नदीच्या काठी आले, आ- इंद्रायणी नदीच्या चरणाचा स्पर्श केला, खूप छान वाटलं आणि ते पण फक्त गुरुजींमुळे संधी पहिल्यांदा गुरुजींसोबत आले.
अं, ज्ञानेश्वरी माऊली पण पहिल्यांदाच आपल्या संस्थेमधून या इंद्रायणी नदीच्या काठावर आल्या, तर आपल्या गुरुजींमुळे आल्या. आणि त्याच्यानंतर आता इतके आजारी होते, इतके आजारी होते, तरी त्यांनी गुरुद्वार सोडलं नाही, ज्यांनी गुरूंची संगत सोडली नाही. अशा राधिका माऊली, तुम्हाला कसं वाटतं इथं आल्यावर?
रामकृष्ण हरी. मी माझ्या जीवनात पहिल्यांदाच आळंदीमध्ये आले, ती पण गुरुजींमुळे संधी भेटली येण्यासाठी. गुरुजींच्या मनापासून आभार मानते. रामकृष्ण.
वा, हीच एक हीच एक मनोकामना आहे की गुरुजींनी फार मोठं कीर्तन करावं, कारण गुरुजींमुळेच त्यांना इथे यायला मिळालं. मी ज्यावेळेस पहिल्यांदा इथं आले ते पण गुरुजींमुळेच आले. गुरुजींमुळे आपल्या आम्हाला सगळ्यांना ही पुण्यकर्म करायला मिळालं. मग आपल्या गुरुजींनी तर बोलायलाच पाहिजे. गुरुजी, तुम्हाला कसं वाटतं इथं आल्यावर?
नक्कीच अं, मी सर्वांना हेच आव्हान करेल, ही लहान लहान लेकरं आज माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याला आलेली आहेत. खरं पाहायला गेलं तुका म्हणे होता ठेवा तो या भावात सापडला. तुकोबाराय सांगतात की पूर्वजन्मीचं पुण्याचं उदय होतो त्यावेळेस संतांचं दर्शन लाभतं. संत दर्शन ह्या लाभ पद्मनाभ जोडला, आणि संतांचं दर्शन झालं की देवाचं दर्शन झाल्यासारखं राहतं. त्यामुळे मी सर्वांना हेच आवाहन करेल, आळंदी आपल्यापासून फार जवळ आहे. म्हणजे जेजुरी सासवड तीस पस्तीस किलोमीटरवर आळंदी आहे. पण इथं वाशिम, नाशिक, यवतमाळ, नांदेड, मराठवाडा एवढ्या लाखो हजारो किलोमीटरवरून इथं भाविक भक्त येतात. आपण का जात नाही? किती दिवस आपण पैशांसाठी तिथंच आपलं जीवन व्यर्थ खर्च करताय. कधीतरी माऊलींच्या कुशीत या, माऊलींचं दर्शन घ्या. ज्या दिवशी माऊलींनी संजीवन समाधी घेतली, आपल्या शरीरासहित या संजीवन समाधी सोहळ्यामध्ये माऊली जात असताना साक्षात विठुरायाच्या डोळ्यात पाणी आलतं. आणि रुक्मिणी माता म्हणतात विठुरायांना, तुम्ही देवाचे देव ज्यांनी पृथ्वीराची येत आहे आणि तुमच्या डोळ्यात पाणी आसव का गळतं? तर विठुराय म्हणतात, मी फक्त एवढाच योगी पाहिला की ज्याच्याकडे पाहिलं तर मला असं वाटतं की त्याचा विरह मला पण सहन होणार नाही. मला असं वाटतं की त्यांनी अजून थांबावं, कारण की या योगीने आजपर्यंत मला कधीच काय मागितलं नाही, माऊलीने विठुरायाला कधीच काय मागितलं नाही, तक्रार पण केली नाही. मग अशा आईचं काळीज असणाऱ्या माऊलींच्या दर्शनाला या, या संजीवन समाधी सोहळ्याचा आनंद लुटा. एखाद्या पाहुण्याच्या घरी गेल्यानंतर पाहुणा म्हणतो की आमच्या पुण्यस्मरणाला आले, आमच्या वास्तुशांतीला आले, कामं ठेवली पण आमची इथं आली, माझ्या समाधी सोहळ्याला आली ना, कुणी नाही पाहिलं तरी माऊली आपल्याला पाहणार आहेत. म्हणून मी सर्वांना आवाहन करेन, सर्वांनी संजीवन समाधी सोहळ्याचा आनंद घ्या. आणि विद्यार्थ्यांचं भाग्य की ते सारे इथं आले. तुमचं खूप खूप कौतुक बाळांनो की तुम्ही जीवनाचं कोणतं पुण्य तुम्हाला इथं घेऊन आलं. आणि इथं आलं तर चार पाच विद्यार्थी असे जे जीवनात पहिल्यांदा आळंदीला आले. कारण तीर्थक्षेत्र दाखवण्याचं सामर्थ्य संतांशिवाय कोणाला प्राप्त होत नाही. आणि आपल्यामुळं जर कोणत्या एखाद्या व्यक्तीला जीवनात पहिल्यांदा त्या तीर्थक्षेत्री जाता येत असेल तर त्या व्यक्तीवर खूप मोठी कृपा साक्षात भगवंत करत असतो. तर आज ती संतांची कृपा आम्हाला अनुभवायला भेटली. सगळ्यांच्या हृदयापासून आभार. इथं जमलेल्या भाविक भक्त सगळ्यांना पाहिल्यानंतर असं वाटतंय आता इथंच कीर्तन चालू करावं, पण आता कारण की वेळ पण नाही, हे पण नाही, पण तुमच्या सर्व भाविक भक्तांचे मी हृदयापासून आभार करतो. रामकृष्ण.
कृष्ण हरी.
पहा, आता मला तर खात्री पटली की गुरुजींनी सांगितल्यानंतर तुम्ही आळंदीमध्ये एकशे एक टक्का येणार. पण येताना एकटे येऊ नका, तुमच्या घरच्या ते छोटे छोटे बाळ गोपाळांना पण घेऊन या, कारण आपल्या माऊलींनी वयाच्या एकविसाव्या वर्षीच समाधी घेतली. इतके लहानशे माऊली त्यांनी समाधी घेतली, देवाच्या डोळ्यात पाणी आणलं. मग आता तुम्ही तुम्ही एकटे येऊन इथं काय करणार? तुमचं तर अख्खं जीवन असंच गेलं. तुमच्या मुलांना आज तुम्हाला घडवायची वेळ आली, मग तुमच्या मुलांना पण आपल्या विश्वाच्या माऊलींना च्या भेटीला घेऊन या. रामकृष्ण हरी.
राम
रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की
सगळे गोल फिरू.
जय माऊली ज्ञानेश्वर
जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. महाराज की जय. संत सोपान काका महाराज की जय. हर हर महादेव.
हर हर जय स्वप्नील गुरुजी.
जय स्वप्नील गुरुजी.